काय करते? भवई उडवती का काय?
पप्पा, मागून पालखी आली.
काय आली?
पालखी.
तर व्हिडिओ आम्ही काढलाय, कॉमेडी व्हिडिओ काढला आहे. तुम्ही सगळेजण म्हणत असताना बॅनर कशाचा आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, आपला बिझनेस आहे. तुम्हाला पाहिजे असलं तर सांगत चला मित्रांनो, व्हॉट्सअपला या तुम्ही.
लक्ष्म्या गौरया साठी खूप छान असे कोंबो, पुन्हा महाग डेकोरेशनचं सामान गणपतीच्या आलेलं आहे. व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा मग.
तर कुणाला आता गौरी गणपती येत आहे, तर कुणाला गौरी गणपतीचं सजावटीचं सामान म्हणजे कोंबो वगैरे गळ्यातला पडदा वगैरे असं काही डेकोरेशनचं पाहिजे असेल तर ह्या नंबरशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
आणि महाग पडदा.
व्हॉट्सॲपला तुम्हाला डिझाईन वगैरे मिळतील. मी बी अवतार लय बदलला आता थोड्या वेळात. मी हा सगळा भांग बिंग असं एकदम इसकाडलं. व्हिडिओ काय असेल तर लवकरात लवकर तो व्हिडिओ येतोय. परीला, परीचा आणि चिवचा गेला मेकअप. तो व्हिडिओचा सस्पेन्स आहे, मी सांगत नाही विषय काय आहे नेमका तो. तर नक्की व्हिडिओ बघायला यायचं, बघायचा असेल तर प्रगती गावरे यूट्यूब चॅनलला तुम्हाला यावं लागेल, का तर ह्या आयडीवर फक्त ब्लॉगिंग असते.
लाईट जाते सारखी. परत झोका द्यावा लागतो म्हणून आणलाय.
अरे तुझं तोंड पुसकी नीट, कसं पुसलंय ते, पुसकी का?
अहो, ते ऐक नाही तर.
हे जा बाळा पुस. तर ही झोपाळा आणण्यामागचं कारण सांगतो तुम्हाला. लाईट अचानक जाते बघा, हा दुपारची, मग परत आव.
हे बघा, आता बंद बघा.
आणि चिवचा काय विषय, चिवला 11 वाजता झोप लागते ना, 11-12च्या दरम्यान लाईट जाते आणि मग उकडतंय, त्याच्यामुळे काय केलं, हे आणला झोका. पूर्णपणे हो का असं झोपू शकतंय, असं झोका आहे, पूर्ण झोपतंय याच्यावर निवांतपणे, असं झोपतंय का नाही?
माझ्या डोक्याला हात लावायला लागली ते, लिंग, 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 लिंग.
चिवड्या.
याचा पण तुटलाय.
काय ग बाय?
काय?
ए, पप्पा येईल, गिल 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 नाही, इकडे बघ.
तू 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 तू.
हा पिलो जा, ते तोंड पुस, ते कसलं पांढरं शिपट राहिले तेवढं कर. ओके. हा हे पुसा ते. तर झोका कसा वाटतंय? माझ्या आवडीचा कलर आहे <laughs> लाल कलर. तर चो ए चिवड्या, कसं आहे ब्लॉगिंग मध्ये काय करावं काय करावं ते समज. काय काय म्हणते चिऊ? काय काय चिऊ? हा.
अरे देवा, तू कर, तू चेक कर तू. अरे देवा, कर ना हा.
येऊ येऊ आ! तर मित्रांनो, पप्पांनी केलाय मेकअप परीचा आणि चिवचा. तर मेकअप कशामुळे का केला असन, का केला असन, तर ही व्हिडिओ लवकरच येतोय युट्यूब चॅनलला.
कुठल्या चॅनलला? प्रगती गावारे.
कुठल्या चॅनलला येणार परी?
प्रगती गौरे हिंदवी.
हिंदी नाही बा, प्रगती गावारे युट्यूब चॅनलला. तर थोडा तर चिवनं तोंडाचं पुसलंय, पूर्ण पांढरं शिपाट दिसती ती. काय चिवल्याला माहित तरी आहे का तुझा असं केलाय अवतार? टोक टोक टोक, आयु आलं बघ माझ्याकडे आलं का? का तेल लाव काय?
तेल लावा म्हणते आता.
तर मित्रांनो, परे.
बाबा काढ वाटायला लागले.
काय काढ वाटायले?
मग असं केलं ना निघतंय बघ.
चो परे.
काय?
आता काय सांगू तुला, मला काय समजा ना बोलायचं.
व्हिडिओ बनवताना मजा आली ना? नाही?
मजा नाही आली तुला? भारी वाटते का?
टाकी माती घालवली.
तोंडात काय घालवली?
पावडर.
पावडर.
होय, कुणी?
मम्मीनं.
मम्मीने घालवली का?
हे मेकअप केलाय पप्पानी, मी का पावडर घालू तुमच्या तोंडाने?
चिवड्या ए चिव.
तर मित्रांनो, कुणाकड पाऊस आहे का? आमच्याकडं तर काय नाही, नुसती फिसफिस येते आणि जाते. अजून आमच्या बोरचं पाणी थोडस
थोडं वाढलंय.
थोडं वाढायचंय म्हणजे अजून आलं तर
पुस किती तोंड आता कवर ठेवते.
ए.
ए भांबड, अरे भांबड, अरे भांबडा चिवड्या.
चिवड्या, तू बी वापडच आहे.
तिकडे भेटतोय बघ की. गाडी आली, गाडी आली, गाडी आली. चिवड्या, ए चिवड्या, पुसकी चिवड्याचं तोंड पुसकी. ए चिव, काळ लय लावलंय अगे काळ.
आता आंघोळच घालावी लागेल.
चिवड्या, ए परे.
दोघांना आंघोळच घालावं लागते.
आंघोळ घालते काय? चिव, चिवच म्हणतोय परे.
काय कंटाळा आला व्हिडिओ बनवून. तसली पावडर लावली.
होय. हे ब्लॉगिंग का पडणार आहे?
हे ब्लॉगिंग आता आता पडणार आहे.
आज का?
लगेच.
नाहीतर उद्या सायलीचा मेकअप दावला असता.
उद्या उद्या सेपरेट व्हिडिओ बनायचा. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये एक सायली म्हणून आहे, तर तिचा मेकअप करायचा आहे. कशाचा आहे?
त्यांच्या शाळेत पालखी आहे, तर मग ती भाग घेतलाय पालखीमध्ये. मग रांजणीला येणार आहे त्यांची पालखी. मग रांजणीमध्ये त्यांची खायची प्यायची सगळी सोय केलेली आहे.
पिल्ल.
काय?
पुस किती तोंड कवर ठेवायचंय?
मम्मीला.
का माहीला भीती दाखवायची? हा, जा माहीला बिहोड.
मग बाबा.
नो बाबा.
का?
तसलं मोठा गण ही मला भीती वाटते.
तो भेडवायचे त्याला, तुझं तोंड कसं झालंय?
ए चिव्या, तेल काय प्यायचंय काय तुला?
ए चिवड्या, भिडव की माहीला, भिडव की जा.
बो.
पुसा पुसा, ये दी पुसाय तिला ती काहीतरी.
कापड.
काय देऊ पुसायला?
ते पांढरा नका, पांढरा नका देऊ.
काय म्हणली?
केक तसले नानकेट ते घ्या म्हणलं होतं काल स्वीट होम मधलं. तर नको मेले निकी मेला आणि आता भूक लागली म्हणून बोंबलायला लागला.
काय घ्यायचं म्हणत होती?
केक, नानकेट असं चाना चुना खायला येतो.
अगं, हे मला आवडतंय का तुला आवडतंय ते सांग आधी.
मला आवडत असताना पण तुम्ही काय तोंड बांधून ठेवता का?
हो का, हो का, हो का, ह्याची मिठी बघा. हो का, हो का. हा, कुठं चाललाय तू? कुठं चाललाय? कुठं चाललाय?
ए, कशाला आणलाय?
अरे पडशील की. बघा चिवड्या, चिवड्या.
नुसतं केळ का काय? दूध नाही का? वातावरण बदल झालाय.
काय? ई! काय ग बाय?
आता केळ आणि दूध मागते, दूध आहे गार.
मग गार आहे दूध, नको.
आणि गरम दूध केलं तर ते गार होऊन
काय कालवा आहे? किती कालवा करताय रे? असं वाटतं हिमालयात निघून जावा तुमच्या कालव्यानं.
जावा मग.
हो का? ह्यानी तर सगळ्यात जास्त कदरून टाकलाय माझा जीव. हो का?
आयो, आयो.
हो का? बडबड. हा, कर बडबड.
काव काव दिलाय.
काय काय?
चिड्या ढंगडक टकडक ढंगडक टकडक कर.
ह्या पुरीनं, ह्या पुरीनं आणि ह्या मोठ्या बाईनं
बाय.
वैताग आणला निसता, वैताग आलाय. मला वाटतंय कुठतरी हिमालयात जाऊन राहावा एकट्यानीच.
तुम्ही का?
हो.
हिमालयात जाणार आहे. त्याला घेऊन जावा.
ही तर रोय ह्यानी तर जिनच.
जाय जाय जाय.
हा, काय काय ते तोंड पुस आधी, तोंड पुस. व्हिडिओ साठी केलेला, अजून तोंड तसंच आहे पांढरं पाट. तर मित्रांनो, पाऊस चालू झालाय, थोडा थोडा येतोय. अजून काय एवढा पाऊस नाही पडलेला टेंभुर्णीत. कालपासनं चालू झालाय, कालपासनं चांगलाच येतोय पाऊस. तर गारवा तर सुटलाय सगळा, पण आता कसं आहे, गारवा असून काय उपयोग नाही. बोरला आपल्या पाणी वाढलं बघा, थोडं वारलं, आता एक ड्रम यायला लागला. त्याच्यामुळे आता पाईप काढला बाहेर, नाही तर आम्ही घागरीनंच हे करत होतो. होय का? भूक लागली, कर की काहीतरी.
मी आता काय करणार?
करणार नाही काय? अगं पण भूक लागली नवऱ्याला, ना सरळच नाही म्हणते.
भूक.
भूक करा. तसलं बालिशवाणी वरडायचं नाही, मला खायला कर, भूक लागली.
आता स्वयंपाक करून जेवण करून अर्धा तास झाला.
काय रे बाबा तुझं काय?
काय म्हणा?
काय भूक लागली, कर. अगं आग पडली पोटात. जिम जिम मारतोय मी, आग पडली.
जेवण करून आता अर्धा तास झाला.
एवढं खाऊन सुद्धा, चार चपात्या खाऊन सुद्धा माझं भूकच लागली.
झोप झोप.
हा, झोप.
मी आता झोपणार आहे.
काय तुझं कालवा मधात बाड बाड बाड?
काय?
काय? ए, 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 ए.
कळती का भाषा?
कळते का कोणाला भाषा? चिवड्या, रिॲक्शन दे रे बा.
जुड्या. ए, जो.
कसं कसं चिवड्या हा.
चिवड्या. हात ठेवून, हात ठेवून, हात.
हात ठेवून, हात ठेवून पिल्या. बोट तोंडात नाही, तोंडात
इथं, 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 इथं. अरे, हात इथं, इथं, इथं,
तोंडात हात कर, हा, तिथं, हा, तिथं, हा. वा, हा.
<laughs>
परे कोणी शिकवली रिॲक्शन? ते तोंड कसं खाल्लंय ती, तोंडाला कसं लागलंय?
अरे, पप्पा म्हणा.
परीचं बघून शिकली चिव. आता परीचं बघ, तुझं काय करते? भवई उडवती का काय?
येतंय का?
उडव बरं अजून एकदा. अयो अयो अयो. तर मित्रांनो, कोणाला भवई उडवा येत असेल तर नक्की कमेंट करा. काय? ओके, ऍक्टिंग तो त्याचं चालूच आहे ती. टोक टोक. अरे बास की चिवड्या, बास. कॉमेडी व्हिडिओ संपला चिवड्या. टोक टोक, धाप लागली त्याला. टोक टोक, अरे बास की.
गावाची साम्या करते असं.
सामी नाही करत, ती रिॲक्शन चालू तिची. टोक चिवड्या, बास बास बास. टोक. अरे कॅरेक्टर मधनं बाहेर, कॅरेक्टर मधनं बाहेर, बास तुझी कॉमेडी.